नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याचा खीस टाकून पडी पापड. तर साबुदाण्याचे पडी पापड बनवण्यासाठी मी इथे एक किलो साबुदाणा रात्री भिजवून ठेवला होता आणि आता आपला साबुदाणा छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण इथे ज्या डब्याने साबुदाणा घेतला होता हा डबा एक किलोचा डब्बा आहे, बरोबर एक किलो साबुदाणा या डब्यात मावते. ज्या डब्याने आपण साबुदाणा घेतला होता त्याच डब्याने आपल्याला हे पाच डबे एवढं पाणी घ्यायचं आहे. मी इथे मोठ्या पातेल्यात चार डबे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हा पाचवा डबा पाणी मी टाकत आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे खडखडून. गॅस मी आता फुल फ्लेमवर चालू केला आहे, अगदी मोठी गॅसची फ्लेम केली आहे आणि पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. उकळी आली आल्यानंतर आपण त्याच्यात साबुदाणा टाकणार आहोत. तर मी आता याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे आपलं पाणी पटकन उकळेल. तर आता आपण पाणी उकळून घ्यायचं आहे. पण पाणी मोठ्या पातेल्यात उकळायला ठेवलेलं आहे आणि आपलं पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मी इथे दीड किलो बटाटे घेतले आहेत, कच्चे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि बटाट्याची साल पूर्ण काढून टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता पांढरे, अगदी पांढरे बटाटे झाले आपले आणि हे पाण्यातच ठेवायचे. आता आपल्याला याचा खीस करून घ्यायचा आहे. तर खीस करण्यासाठी मी इथे हे खिसणी घेतलेली आहे आणि या खिसणीच्या साहाय्याने आपल्याला याचा खीस करून घ्यायचा आहे. तर मी इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाण्यातच हा खीस करायचा आहे, पाण्यातच बटाटे ठेवायचा आहे. जर आपण बिना पाण्याचे ठेवले तर ते काळे पडू शकतात. तर आपण आता बटाट्याचा खीस तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला पाणीला पाण्याला उकळी येईन आपल्या तोपर्यंत आपला खीस तयार होईल. तर या पद्धतीने आपल्याला इथे खीस करून घ्यायचा. तर असला आपला खी खीस तयार होतोय आणि आपण आता पूर्ण खीस तयार करून घेऊ. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपलं पाणी छान खळखळ उकळायला लागलेलं आहे. आणि आता ह्या पाण्यात आपल्याला आपण हा साबुदाणा भिजवलेला आहे तो आपल्याला ह्या पाण्यात टाकून घ्यायचा आहे. तर पूर्ण साबुदाणा मी ह्या पाण्यात टाकून घेणार आहे. उकळलेल्या पाण्यात आपण जर साबुदाणा टाकला तर आपला साबुदाणा छान फुलतो. जर आपण थंड्याच पाण्यात साबुदाणा टाकला तर तो एवढा प फुलत नाही, म्हणून मी उकळलेल्या पाण्यात हा साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आणि याला आपण आता छान पाच मिनटं ह्या उकळलेल्या पाण्यात शिजवून घेणार आहोत.
तर पाच मिनिटापर्यंत छान साबुदाणा आपल्याला या पाण्यात शिजून घ्यायचा आहे. इथे आपल्या साबुदाणा उकळत्या पाण्यात टाकायला पाच मिनटं झाले आणि पाच मिनटं झाले आपला साबुदाणा शिजतो आहे. गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि आता हा छान शिजून गेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट आपला साबुदाणा झाला आहे. तर मी इथे चार चमचे पोहे खाण्याचे मीठ घेऊन घेतलेलं आहे आणि एक चमचा तिखट घेतलेला आहे आणि हे मीठ तिखटसुद्धा आपल्याला या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरेसुद्धा टाकायचे आहे आणि जर जिरे नाही खात असाल आपण तर जिरे आपण स्किप करू शकतो. पण जर जिरं खातच असाल आणि जर आपल्याला टाकायचंच आहे तर आपण जिरं नंतर टाकणार आहोत. जर आपण ह्या आत्ताच जर आपण आपले जिरं टाकले तर त्या जिऱ्याचा पिवळसर रंग आपल्या पापडांना येऊ शकतो, म्हणून जिरे आपल्याला नंतर टाकायचे आहे. तर हे छान आता उकळायला लागलेलं आहे आणि इथे आपण दीड किलो बटाटे घेतले होते आणि बटाटे छान खिसून घेतले आणि हा खीस चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून टाकला. तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा खीस झालेला आहे आणि आता हा खीस आपल्याला या साबुदाण्यात टाकून घ्यायचा आहे. तर आता खीस मी पूर्ण आपल्या साबुदाणा शिजतोय त्या उकडलेल्या साबुदाण्यात आपल्याला हा खीस टाकून घ्यायचा आहे. तर एक किलो साबुदाण्यासाठी दीड किंवा दोन किलो बटाट्याचा खीस आपण टाकू शकतो. तुम्ही कमी टाकू शकतात किंवा जास्त, ते आपल्या आवडीनुसार आहे. मी इथे दीड किलो बटाट्याचा खीस तयार करून घेतलेला आहे आणि हा खीस मी आता ह्या पूर्ण खीस आता ह्या आपल्या साबुदाण्याच्या साबुदाणा उकडत होता त्याच्यात टाकून घेतलेला आहे आणि पूर्ण खीस आपला टाकून झालेला आहे. आता हे छान उकळून घेऊ, पाच मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. मग लगेच आपण पापड टाकायला घेणार आहोत. तर मी इथे पाच मिनटं आता छान याला उकळून घेणार आहे. तर इथे आपल्या पापडाचं मिश्रण छान तयार झालेलं आहे आणि आपण आता त्या मिश्रणामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे नंतर टाकायचं आपण, जिरे नंतर टाकलं तर आपल्या पापडांना पिवळसर कलर येत नाही. मी आता गॅसच्या खाली पातेलं उतरून घेतलेलं आहे आणि छान आपलं पापडांचं मिश्रण तयार झालं. आता आपण याचे पापड टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान आपला किससुद्धा पांढरा झालेला आहे आणि शिजलासुद्धा आहे. तर आता आपण इथे आपण प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. हा मी प्लास्टिकचा पेपर अंथरलेला आहे खाली गच्चीवर आणि उन्हामध्ये आपल्याला हे पापड टाकायचे. हलकासा इथे तेलाचा हात घेतला आहे आणि तेलाचा हात आपण या प्लास्टिकच्या पेपरला लावून घ्यायचा आहे की जेणेकरून आपले पापड सहज निघतील. अगदी जास्त तेल लावायचे नाही, अगदी हलकंसं असं तेल लावायचं. फक्त तेलाचे दोन बोटच तेलात भरून मी पेपराला लावून घेतले. पूर्ण पेपराला मी इथे लावून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता पापड तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात मी इथे हे चम्मचमध्ये पापडाचं मिश्रण घेतलेलं आहे आणि आपल्याला असे छोटे छोटे पापड टाकून घ्यायचे आहे. अगदी चमचा फिरवण्याची काहीच गरज नाही, हे पापड सहजच तयार होतील. या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे पापड टाकून घ्यायचे आहेत. मी इथे पूर्ण असे पापड टाकून घेते. तर इथे मी पूर्ण पापड टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण पापड आपण ह्या प्रकारे टाकून घेतलेले आहेत. पूर्ण पापड टाकून घेतले. आता आपण यांना छान वाळवून घेणार आहोत संध्याकाळपर्यंत. तर आपले साबुदाण्याचे पापड आपण दोन दिवस छान उन्हात वाळवून घेतलेले आहेत आणि आता तळूनसुद्धा बघितले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी आता हे पापड तळलेले आहेत आणि किती हे नरम झालेले आहेत. अगदी सहज आपला पापड मुरतो आहे, अगदी नरम झालेले आहेत. मी थोडे बारीक केले होते. म्हणजे आपण जर आपला साबुदाण्याचं पीठ जर आपण पतलं थोडं ठेवलं घेरताना किंवा पापड करताना तर पतल्या घाट्याचा तो बारीक पापड होतो आणि अगदी नरम असे आपले पापड तयार होतात. तर इथे अगदी नरम आणि दुप्पट फुलणारा एवढा आपला पापड झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, असे पापड तुम्ही सुद्धा करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.